तर हे आहेत Fried Noodles, जे रेस्टॉरंटमध्ये सूपसोबत दिले जातात. खरं सांगू, करायला खूप सोपे आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत. तर आज आपण करतोय मस्त चमचमीत चिकन मंचाव सूप आणि सोप्या पद्धतीने Fried Noodles. आणि हे सूप बघा काय अप्रतिम दिसतंय. कोणतीही टेस्टिंग पावडर नाही, अजिनोमोटो नाही आणि तरीसुद्धा 100% खात्री देऊन सांगते, या पद्धतीने केलेलं सूप अगदी हॉटेलमध्ये मिळतं ना तसंच लागतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. एकदा करून बघाल तर रोज करून खाल, एवढी सोपी रेसिपी आहे. चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळतं तसं चिकन मंचाव सूप घरच्या घरी कसं करायचं ते बघतोय. त्या सूपमध्ये जे Fried Noodles मिळतात ना, ते सुद्धा आपण घरच्या घरी खूप पटकन करू शकतो आणि ते एकदा केले की महिनाभर टिकतात. आणि ज्यावेळी आपण रेस्टॉरंटमध्ये जातो त्यावेळी चिकन मंचाव सूप साधारण 200 ते 250 रुपयांपर्यंत एक मिळतं, ते आपण 1/2 घेतो. पण 200 ते 250 रुपयामध्ये आपण जवळपास कढई भरून सूप करू शकतो अख्ख्या कुटुंबासाठी. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. याची टेस्ट अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण जे Fried Noodles लागतात ना ते आधी उकडून घ्यायचेत. तर त्यासाठी इथं मी जे हक्का नूडल्स असतात ना, प्लेन हक्का नूडल्स, तर ते घेतलेले 200 ग्रॅम, म्हणजे जो एक पॅकेट असतं तेवढे घेतलेले आहेत. आता इकडे मोठ्या भांड्यात पाणी उकळायला ठेवले, यामध्ये हे नूडल्स टाकायचे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कमी करायचा नाही. आणि हे नूडल्स आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं या उकळत्या पाण्यामध्ये मोठ्या गॅसवरच चांगले उकळून घ्यायचे. तर एक 2 मिनिटातच हे नूडल्स असे चांगले सुटे सुटे झालेले आहेत, पण अजून पूर्ण शिजले नाहीत. अजून एक 2 मिनिटं याला मोठ्या गॅसवर उकळून घेऊ. तर एक 2 मिनिटं उकळून घेतल्यानंतर आपले नूडल्स आता चांगले शिजलेले आहेत. हे ओळखायचं कसं, फक्त काय करायचं, हा नूडल्स असा तोडला की तुटतोय, याचा अर्थ ते शिजलेले आहेत. फार जास्त शिजवू नका. गॅस बंद करायचा आहे आणि याला गाळणीतनं गाळून पाणी आणि नूडल्स वेगळे करायचे. हे गरम पाणी चांगलं निथळून काढायचं आहे आणि यावर लगेच थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि नूडल्स जास्त शिजत नाहीत, म्हणजे मऊ पडत नाहीत. तुम्ही हवं तर याला नळाखाली धरू शकता. तर नूडल्स मी थंड पाण्याने धुवून चांगले निथळून घेतलेत. आता एका कॉटनच्या कपड्यावर एक 5 ते 10 मिनिटं याला असंच ठेवून देऊ, किंवा जरी कॉटनच्या कपड्यावर नाही टाकलं तरी चाळणीमध्येच एक 15-20 मिनिटं याला असंच उघडं ठेवून द्यायचे. तर आपले नूडल्स थोडेसे आपण कोरडे करून घेतोय, तोपर्यंत आपण सूप करून घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी सूपसाठी भरपूर पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता एका मोठ्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये घेऊयात 2 ते 3 टेबलस्पून तेल.
हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल आपलं चांगलं तापलं आहे, यामध्ये घालूयात 2 ते 2.5 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं आलं आणि याला मोठ्या गॅसवरच 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर चायनीज पदार्थ करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, भाज्या कधीही कमी गॅसवर परतायच्या नाहीत. शक्यतो Chinese Recipes या मोठ्या गॅसवर हाय फ्लेमवरच केल्या जातात आणि त्यासाठी जाड तळाची कढई किंवा भांडं न वापरता पातळ भांडंच वापरलं जातं, म्हणजे तो एक स्मोकी फ्लेवर त्या पदार्थाला उतरतं. तर इथं मी आलं आणि लसूण चॉपरमधून एकदम बारीक चॉप करून घेतलं आहे. तुम्ही जरी हाताने चिरणार असाल तरी थोडंसं ठेचा आणि मग बारीक कापून घ्या. तर आलं आणि लसूण परतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीरीची देठं घातलेत. कोथिंबीर घालायची नाही, देठं घालायची. 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आणि यालाही आपण मोठ्या गॅसवरच अर्ध्या एक मिनटं परतून घेऊ. मिरची आणि कोथिंबीरीची देठं परतल्यानंतर इथं मी 200 ग्रॅम चिकनचा खिमा घेतलाय. हा चिकनचा खिमा घालायचा आणि हा खिमासुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. परतत असताना हे बघा, याला असं चांगलं ब्रेक करायचं आहे, म्हणजे मग ते चंक्स असे सूपमध्ये छान लागणार. आता बरेच जण म्हणतात की खिमा 3-4 मिनिटात शिजणार का, चिकन आहे ते. तर चिकन एकतर खिमा केल्यानंतर इतकं असं मऊ झालेलं असतं, त्यामुळं 3 ते 4 मिनिटं पुरेसे होतात. याला चांगलं तेलावर 3-4 मिनिटं परतून घेऊ. तर हे बघा, चिकन आपण 3-4 मिनिटं मध्यम आणि मोठी गॅस करत करत परतून घेतलं आहे आणि हे बघा किती छान चंक्स तयार झालेले आहेत आणि चिकन चांगलं शिजलेलं सुद्धा आहे. काळजी करू नका, बऱ्याच कमेंट्स येतील की चिकन कसं शिजेल, पण ते शिजतं. आता यामध्ये घालायच्यात भाज्या. मंचाव सूपमध्ये शक्यतो गाजर आणि कोबी जास्त असतो, तर इथं मी पाववाटी गाजर घातलंय आणि पाववाटी कोबी घातलाय. इथं गाजर आणि कोबीसुद्धा बघा मी एकदम बारीक चॉप केलेला आहे, म्हणजे ते सूपमध्ये असे छान लागतील. त्यासोबत घालायचे चवीपुरतं मीठ. आता याला मोठ्या गॅसवर 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून परतू नका, नाहीतर मग भाज्या मऊ पडतात आणि असा त्याचा क्रंच राहत नाही. त्यामुळे मोठ्या ठेवायचा गॅस आणि 2 मिनिटं परतून घ्यायचं. कोबी आणि गाजर घालून याला मी 2 मिनिटं हाय फ्लेमवर चांगलं परतून घेतलंय. मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये घालायचंय गरम पाणी. पाणी गरमच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही.
तर इथं मी अंदाजे 1.5 लिटर गरम पाणी घालते. पाणी घातलं, पाणी उकळत आहे त्यामुळे याला लगेच उकळी आली. आता यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 टीस्पून व्हिनेगर, पाव टीस्पून काळी मिरी पूड, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण चिकन आणि भाज्या परतताना मीठ घातलं होतं. आणि या सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी अर्धा चमचा साखर घालायची, कारण सोया सॉस असेल किंवा व्हिनेगरचा जो स्ट्रॉंगनेस असतो ना तो साखरेमुळं बॅलन्स होतो. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि एक छान खळखळून उकळी आणायची. आता आपल्या सूपला छान खळखळून उकळी आलेली आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आणि आता इकडे बघा, मी 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून याची स्लरी बनवायची. तर साधारण पाव कप पाणी घातलं, याला मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या मोडून घ्यायच्यात. हे बघा, आपली ही कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झाली. थोडंसं मी अजून पाणी घालते. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आणि या उकळत्या सूपमध्ये हे कॉर्नफ्लोअरची स्लरी ओतायची, ढवळून घ्यायचं, पुन्हा थोडीशी स्लरी ओतायची, पुन्हा ढवळून घ्यायचं, असं थोडं थोडं बॅचेसमध्येही घालायची. तर अशा प्रकारे कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्यामुळं काय होतं, आपलं सूप एकदम असं पाणी एकीकडे आणि भाज्या एकीकडे असं राहत नाही, त्याला एकसंधपणा येतो, दाटसरपणा येतो. तर कॉर्नफ्लोअरची स्लरी घातली की याला चांगलं ढवळून घेतलं आहे. आता यावर परत थोडीशी कांद्याची पात घालायची आणि याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं झाकण न ठेवता असंच उकळत ठेवायचं. तर सूप उकळत आहे तोपर्यंत आपण आपले Fried Noodles करून घेऊ. तर मगाशी शिजवून घेतलेले नूडल्स बघा, त्याच्यावरचं जास्तीचं पाणी निघून गेलेलं आहे आणि हे बघा असे बरेचसे आता कोरडे झालेले आहेत. आता यावर आपल्याला घालायचं आहे 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि हे असं हलक्या हाताने या नूडल्सला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही उरला सुरला ओलसरपणा असतो ना तो सुद्धा याचा निघून जातो. तुम्हाला गरज लागली तर अजून थोडंसं जास्तीचं कॉर्नफ्लोअर वाढवू शकता, पण एक 2 ते 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर पुरेसं होतं. तर हे बघा, आपण हे कॉर्नफ्लोअर या नूडल्सला लावून घेतलं आहे. फक्त लक्षात घ्या, कॉर्नफ्लोअर इतकं लागलं पाहिजे की असे नूडल्स थोडेसे कोरडे झाले पाहिजेत. फक्त नूडल्स हे असे कॉर्नफ्लोअरमध्ये घोळवत असताना काही गठ्ठे होत असतील तर ते मोकळे करून घ्यायचे. तर आता नूडल्स तळण्यासाठी इकडं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं असावं. तेल जर चांगलं गरम नसेल तर नूडल्स खूप तेलकट होतात, त्यामुळं तेल चांगलं तापवून घ्या. तेल चांगलं तापलं की हे नूडल्स आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. सोडत असताना असे थोडेसे मोकळे करून सोडायचे, एकदम असा गठ्ठा सोडायचा नाही.
आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि याला थोडंसं सेट होऊन द्यायचं. तर एक 2-3 मिनिटांनी बघा नूडल्स असे थोडेसे कडक जाणवू लागले आणि आपली शेव कशी सेट होते तसे थोडेसे सेट झाले. याला अलगद उलटून घ्यायचं आहे आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याला 2 मिनिटं मध्यम आचेवर तळून घेऊ. गॅस एकदम बारीक करण्याची गरज नाही, मोठा नका करू, मध्यम ठेवा. तर बरोबर 2 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 4 ते 5 मिनिट झालेली आहेत. आणि हे बघा अशी ही जी शेव आहे किंवा हे जे Fried Noodles आहेत अगदी शेवेप्रमाणे छान कुरकुरीत झालेले आहेत, तुम्हाला कळत असेल. तर हे तळून झालेले आहेत. हे नूडल्स आपण काढून घेऊया, चांगले निथळून घ्यायचे आणि उरलेले नूडल्स असेच तळून घेऊ. तर आपले नूडल्स तळून होईपर्यंत दुसरीकडे आपलं सूपसुद्धा 4-5 मिनिटं मस्त उकळलं आहे. आणि हे बघा सूपला रंग काय सुंदर आला आहे. आणि हे बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी रेस्टॉरंटमध्ये सूप कसं असतं अगदी तसंच दिसतंय. हे चिकनचे चंक्स पण बघा अगदी असे छोटे छोटे छान झालेले आहेत. सगळ्यात शेवटी यावर घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची, याला मिक्स करून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे त्या पातीचा क्रंच खूप छान लागतो. तर इकडे आपलं सूप तयार झालंय, आपले मस्त Fried Noodles सुद्धा तयार आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. मस्त सूप सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण चिकन मंचाव सूप केलं, अगदी रेस्टॉरंटमध्ये असतं तसं, त्याचसोबत Fried Noodles केले, जे तुम्ही याच सूपसोबत नाही व्हेज मंचाव सूपसोबत सुद्धा खाऊ शकता, असेच खाऊ शकता. हे करायला सुद्धा सोपे आहेत आणि एकदा केले की 15-20 दिवस आरामात टिकतात. तर इथं आपण जे सूप केलं त्याला अंदाजे एक 250 रुपये खर्च आला असेल, पण भरपूर कढई भरून सूप तयार झालं. हेच बाहेर घ्यायला गेला तर एवढ्याच किमतीमध्ये तुम्ही फक्त एक असा मोठा बाऊल किंवा 1/2 सूप घेऊ शकता. तर ही रेसिपी करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. चव अगदी रेस्टॉरंटमध्ये असते तशी चव येते. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.